कोल्हापुरातील पार्किंग. एकदा आम्ही घरचे सर्वजण मिसळ खायला आहार हॉटेल कोल्हापूर या ठिकाणी गेलो होतो. आमच्याकडं कार होती. कोल्हापूरमध्ये सध्या पार्किंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आम्ही कार कुठे लावायची याचा विचार करत होतो. आहार हॉटेलच्या मागे एक बंद घर आम्हाला दिसलं. घराला कुलूप होतं. दारात कार लावायला जागा होती. आम्ही कार तिथं लावली आणि मागच्या दाराने आहार हॉटेलमध्ये मिसळ खाण्यासाठी गेलो. पंधरा मिनिटांनी आम्ही बाहेर आलो. कारजवळ गेलो तेव्हा त्या घराच्या मालकानं आमच्या कारजवळ आपली कार अशी समांतर लावली होती की आमची कार काढता येऊ नये. त्या घराचे मालक बहुधा आले असावेत. त्यांनी कार लावून आपले दार आतून बंद केले होते. आम्हाला काय करावं ते सुचेना. त्या मालकाने कार काढल्याशिवाय आम्हाला कार काढता येत नव्हती. मालक तर दार आतून बंद करून बहुधा झोपले असावेत. शेवटी आम्ही त्या मालकांना उठवायचं ठरवलं. दारावरची बेल दाबली. खूप वेळानं त्यांनी दार उघडलं आणि त्रासिक चेहऱ्यानं विचारलं, काय पाहिजे? साहेब, प्लीज जरा तुमची कार काढून मागं किंवा पुढं घेता काय? आम्हाला आमची कार काढायची आहे, मी आजीजीनं म्हणालो. तुम्हाला काय अक्कल वगैरे आहे काय? लोकांच्या दारात न विचारता गाडी लावता? साहेब, तुमच्या दाराला कुलूप होतं, मी म्हणालो. होय, आम्ही काय गाव सोडून गेलतो का काय? त्यानं वैतागून विचारलं. साहेब, आमचं चुकलं, आम्ही सॉरी म्हणतो, पण आता गाडी काढा, आम्हाला गावी जायचं आहे, मी विनंती करून त्यांना म्हणालो. आत्ता गाडी काढतो, पण परत लक्षात ठेवा, असं म्हणून त्यांनी आतून किल्ली आणली, गाडी काढली. आम्ही मुकाट्यानं गाडीत बसलो आणि आमच्या घरी आलो. तात्पर्य काय तुमचं तुम्ही ठरवा.